एआयच्या थ्रू जर मी म्हटलं की येस, मला अ- अमुक अमुक हा कोर्स सायकोलॉजीचा हवा आहे, हा मला सगळा डिझाईन करून द्या, मला काही मिनिटात तो डिझाईन करून मिळणार आहे.
बरोबर.
पण त्याच्यामध्ये माझं काय आहे, पहिली गोष्ट मला काय समजलेलं आहे, इथे गोष्टींना सुरुवात होते. आणि तुम्हाला एकदा ती सवय लागली की इझिली त्या सगळ्या गोष्टी आयत्या करणं, तर मग त्याला काहीच अर्थ राहत नाही. मग याला आपण शिक्षण असं म्हणूच शकत नाही, हे शिकणं होऊच शकत नाही. पण हे अ, कोणाचं तरी वेगळ्याचं ज्ञान चोरण्यासारखं झालं. हं.
एक्झॅक्टली.
तुम्हाला काय समजलंय आणि तुमचे त्याच्यात काय एफर्ट्स आहेत आणि पुन्हा एकदा तुमची क्रिएटिव्हिटी काय आहे, कारण इथे मुलांची क्रिएटिव्हिटी तुम्ही संपवून टाकताय ना.
बरोबर.
म्हणून एआयचा वापराच्या अ, विरुद्ध मी नाहीये, पण तो कशासाठी केला पाहिजे, विशिष्ट गोष्टींसाठी, की येस, जिथे आपली क्रिएटिव्हिटी थांबणार आहे, थांबणार इन the sense आपण म्हणतो की जिथे माझा विचार थांबेल, मला नाही याच्या पुढचं सुचत आहे, तिथप तिथून फक्त आपण एआयची मदत घ्यायला हरकत नाही.
हं.
पुन्हा एकदा मदत, आपण पूर्णपणाने त्याच्यावरती अवलंबून न राहता.
डिपेंडंट. हं.
येस.